आणि आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतला एक मोठ्या निर्णयासंदर्भातली बातमी आहे. यापुढे ऊस लागवडीखालील क्षेत्र हे ठिबक सिंचनाखालीच असावं अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकार ठिबक सिंचनाला पंचवीस टक्के अनुदान देईल असं देखील सांगण्यात आलं आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याची बचत होणार आहे. ऋत्विक भालेकर आपल्या सोबत आहेत. ऋत्विक, या निर्णयासंदर्भात आणखी काय महत्त्वाचे मुद्दे?
अश्विन, आजच्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ऊसाच्या लागवडीखालील जितकं क्षेत्र येतं आता त्याला ठिबक सिंचनाद्वारेच हे करण्यासाठी बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पंचवीस टक्के अनुदान ठिबक सिंचनाद्वारे शेती करण्यासाठी सरकारकडनं देण्यात येणार आहे. त्यामुळे एकंदरीतच पाहिलं तर ऊस शेतीला ज्या मोठ्या प्रमाणात पाणी लागतं ते पाणी आता वाचणार आहे आणि अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा असेल, या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस शेती होते. यापूर्वी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी वारंवार याबाबत वक्तव्य केली होती. आज अखेरीस आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे.
ऋत्विक, धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा ठिबक सिंचनाला सरकार आता पंचवीस टक्के अनुदान देणार आहे आणि ठिबक सिंचन असेल तरच ऊस लागवड करता येईल अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो समोर येतो. एक मोठा निर्णय पाणी वाचण्याच्या दृष्टीने, कारण ऊसाच्या पिकासाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागत असतं, मात्र आता ठिबक सिंचनाखालीच हे क्षेत्र असेल तर त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची बचत होईल अशा प्रकारची.